शेतकऱ्यांसाठी एकोणतीस एप्रिलच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. केंद्राकडून कांदा निर्यातीस परवानगी. सहा देशात पाठवता येणार नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कांदा निर्यातीमुळे शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला रोष कमी करण्यासाठी केंद्र सरकारचा निर्णय. खतांचा काळाबाजार रोखण्यास तक्रार निवारण कक्षाची स्थापना. खरीपासाठी सोळा हजार सातशे ब्याऐंशी मेट्रिक टन खतांचे आवंटन मंजूर. यंदा समाधानकारक मान्सून बरसणार असण्याचे संकेत. निर्यातबंदी उठवल्याची धुळफेक. केंद्र सरकारने फसवणूक केल्याचा कांदा उत्पादकांचा आरोप. केंद्र सरकारने शनिवारी नव्याने कांदा निर्यातीला कोणतीही परवानगी दिली नाही. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मागील वर्षभरातील निर्यातीची एकत्रित आकडेवारी जाहीर केली. तापमान अडतीस अंशावर. फळांची विक्री चाळीस टक्क्यांनी वाढली. दररोज तीस टन कलिंगडाची होतेय आवक. कृषी खात्याला गती देण्यासाठी गेडाम पॅटर्न. योजनांच्या कामांमध्ये गती, पारदर्शकता येणार. मार्चची मुदत उलटूनही पंच्याहत्तर टक्के कामे रखडली. नवजीवनवर सोळाशे एकोणऐंशी कोटी रुपये खर्च. सात हजार एकशे त्र्याहत्तर पैकी एक हजार सहाशे सत्त्याऐंशी गावांमध्ये कामे पूर्ण.